शिक्षकांच्या आंदोलनाला यश, 20% वाढीव पगार लवकरच खात्यात जमा, सरकारचा मोठा निर्णय. आझाद मैदानावरील शिक्षकांच्या आंदोलनाला यश मिळालेलं असून विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर विना अनुदानित शिक्षकांच्या खात्यात 20% वाढीव पगार जमा होईल असं आश्वासन सरकारनं दिलं आहे. आझाद मैदानात शिक्षकांच्या आंदोलनाला जाऊन मंत्री गिरीश महाजन यांनी घोषणा केली आहे. इथून पुढे पगाराची तारीख टळणार नाही असं आश्वासन त्यांनी दिलं आहे. त्याआधी शिक्षकांच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री devendrafadnaviसांची भेट घेतली. चर्चा सकारात्मक झाल्याचं महाजन यांनी सांगितलं. सकाळी शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी आझाद मैदानात जाऊन शिक्षकांची भेट घेतली होती. राज्यातील विना अनुदानित शिक्षकांना देण्यात आलेल्या आश्वासन सरकारने पूर्ण करावे, शाळांना 20% टप्प्याटप्प्याने अनुदान यासह इतर मागण्यांसाठी शिक्षकांनी आझाद मैदानावर आंदोलन सुरू केले. आपल्या मागणीसाठी शिक्षक आक्रमक होताच सरकारने त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिले. गिरीश महाजन म्हणाले, 18 तारखेला पावसाळी अधिवेशन संपेल आणि यावेळी तुमच्या खात्यात 20% वाढीव पगार जमा झालेला असेल. मुख्यमंत्री हे शिक्षकांच्या मागण्यांबाबत सकारात्मक आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.